वलवाडीसह प्रभाग क्रमांक एक मधल्या नागरिकांचा शेवटचा प्रवासही खडतरच असल्याचं दिसून आलं आहे. या वलवाडीतल्या अमरधामची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून अमरधाममध्ये जाणाऱ्या फरशी पुलावरील रस्त्याला मोठं भगदाड पडलं आहे. हे भगदाड दुरुस्त करण्याचं काम मनपा प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. मात्र होत असलेलं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या अमरधामच्या दुरुस्तीसह रस्त्याचे काम दर्जेदार करावं, अन्यथा प्रभागातील नागरिकांसह मनपावर मोर्चा काढण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
नमस्कार, मी तुमचा मित्र आकाश बैसाने, प्रभाग क्रमांक एक वलवाडी या ठिकाणी मी रहिवासी आहे. वलवाडी अमरधामला लागून जो फरची पूल आहे त्याची अवस्था गेल्या सहा महिन्यापासून दुरावस्था झालेली होती. सुशी नाल्याला वलवाडी तर सुशी नाला हा जोडलेला फरची पूल आहे. मागच्या वर्षी जो पाऊस आला, पाण्याचा सराव आला, त्या पाण्याच्या सरावात हा पूलला मोठं भगदाड पडलं, पूल त्या ठिकाणी वाहून गेला. त्यावेळेस नगरसेवकांना वारंवार इथल्या नागरिकांनी जाऊन भेटण्याचा प्रयत्न केला, भेटले देखील, महापालिकेला निवेदन देखील दिले, परंतु सहा महिन्यापासून या ठिकाणी या रस्त्याला, या स्मशानभूमीच्या पुलाला मोठं भगदाड पडलेलं आहे. या ठिकाणी नागरिकांच्या जीवनाशी तर खेळ होतोच, पण जे मृतदेह असतात त्यांच्याही जीवनाशी खेळ होतोय. याची तरी थोडी तमा ही शासनाने आणि प्रशासनाने बाळगावी. माझं नगरसेवकांवर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर आरोप आहे की वारंवार तक्रारी देऊन देखील आमच्याकडे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. तात्काळ याच्यावर लक्ष देऊन गांभीर्यपूर्वक या ठिकाणी काम करावं, मी असं या ठिकाणी नगरपालिका प्रशासन आणि शासनाला विनंती करतो. जर या कामाला तात्काळ सुरुवात झाली नाही तर संबंधित दैठणकर नगरमधील इंदिरानगरमधील प्रभाग क्रमांक एकमधील नागरिकांना सोबत घेऊन महापालिकेवर मोठं आंदोलन केलं जाईल. हे जीवाशी खेळणं या ठिकाणी यांनी बंद करावं. बंद केलं नाही हे आमचं एक बांधिलकीचं माझं बोलणं आहे. पुढील काळात होणारं जे आंदोलन होईल ते अतिशय तीव्र स्वरूपाचं होईल, याची या ठिकाणी नोंद घ्यावी. या ठिकाणी नागरिक तुम्हाला नगरसेवकांना मताचा अधिकार तुम्ही आम्हाला दिलेला आहे, बाबासाहेबांनी दिलेला आहे, त्या मतांच्या अधिकारानुसार आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी निवडून पाठवत असतो, ते आमच्या सुख सुविधांसाठी पाठ पाठवत असतो. प्रशासनाला आणि शासनाला जी पण खुर्ची दिली गेलेली आहे ती नागरिकांच्या जनकल्याणासाठी दिलेली आहे, त्यांनी तिचा दुरुपयोग करू नये आणि त्याचा दुरुपयोग जर होत असेल तर आम्हाला येणाऱ्या काळात या ठिकाणी मोठं आंदोलन हे उभं करावं लागेल, याची नोंद घ्यावी. पाहणी करताना जे माझे सन्मान्य मित्र अक्षय आयरे, प्रशांत आयरे, अजय जोंधळे असे या ठिकाणी आम्ही पाहणीला आलो आणि या ठिकाणी किती दुरावस्था झालेली आहे हे बघूशी वाटत नाही.
मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र ॲडव्होकेट भूषण पाटील. आज आपण या ठिकाणी वलवाडी गावात जे अमरधाम आहे, वलवाडी अमरधाम, त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्या अमरधामला इंडियन पेट्रोल पंपासमोर आकांक्षा बिअर बार समोर एक पूल आहे, कनेक्टिव्हिटी नाल्यामध्ये, सुशी नाल्याला. तो नाला पावसाळ्यात पाण्याचा सराव मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तर तो पूल ग्रामपंचायतच्या टायमाला बनलेला होता, जुना पूल होता. तर त्याचं काम काहीतरी <clears throat> त्या ठिकाणी एका साईडने तो पूल तुटला आणि त्याचं मेंटेनन्सचं काम नगरपालिकेने काढलेलं आहे. तर मी सर्वात पहिले तुम्हाला काम दाखवतो कशा पद्धतीने या ठिकाणी काम होतंय. <clears throat> या ठिकाणी एक ट्रॅक्टर वाळू, एक ट्रॅक्टर खडी टाकण्यात आलेली आहे आणि रात्रीला आता वाजले साडेआठ, साडेआठ वाजेला या ठिकाणी काम चालू आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही काम बघू शकता, एवढं मोठं काम दोन गोण्यांमध्ये करण्यात येतं आहे. या ठिकाणी फक्त दोन सिमेंटच्या गोण्या या ठिकाणी वापरताय. <clears throat> एवढं मोठं काम म्हणजे तुम्ही बघू शकता, हा जो माल आहे, एक पाऊस झाला ना, एका पावसामध्ये परत तो पूल तसा तसा होईल, तुम्ही बघू शकता. आणि दोनच सिमेंटच्या गोण्या या ठिकाणी वापरलेल्या आहेत, <clears throat> दोनच. हा एवढा मोठा खड्डा आहे, तुम्ही खड्डा बघू शकता अगोदर, सर्वात महत्वाची गोष्ट. आणि गोंदूर तलावाचं जे पाणी येतं ते पूर्ण या नाल्यामध्ये जातं, सुशी नाल्यामध्ये. आणि त्याची पॅकिंग बघू शकता तुम्ही कशा प्रकारे या प्लेटा हाताने सर्व काही लावण्यात आलेलं आहे. आणि इकडे प्लाऊड लावलेलं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी मशीनचा वापर न करता काम चालू आहे. आणि अतिशय खालच्या दर्जाचं, निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी होताना आपण पाहत आहेत. हा मोठा खड्डा आहे, जवळजवळ चार साडेचार पाच फुटाचा हा या ठिकाणी ते बांध बांधताय संरक्षण भिंत पुलाला, म्हणजे याच्यामध्ये ते माती टाकून उठतील आणि बिलं काढतील. आता मला माहित नाही नगरपालिकेने मंजूर केलं की नाही, पण नगरपालिकेचं असं ते मयूर भाऊ म्हणून या ठिकाणी ते सांगताय आम्हाला रन्नाडकर की त्यांना रावसाहेबांनी पाठवलेलं आहे, नगरपालिकेने आम्हाला चार दिवसापूर्वी काम दिलेलं आहे. आता नगरपालिकेने चार दिवसापूर्वी यांना काम दिलं आणि ते रात्री का काम करताय याचं मी देखील त्यांना विचारलं, ते म्हणताय की उशीर झाला, आमच्याकडे लेबर नव्हते वगैरे वगैरे. असो, तो त्यांचा प्रश्न आहे. पण माझं नगरपालिकेच्या आयुक्तांना सांगणं आहे मॅडम, तुम्ही स्वतः लक्ष घालून याच्यामध्ये याची चौकशी झाली पाहिजे आणि तुम्ही किती बिल काढलं, काय काढलं, टेंडर पास केलं की नाही केलं, पूर्ण पुलाचं तुम्ही टेंडर काढलं आणि एवढासा पॅचअप करून तुम्ही सोडताय. ही मी माहितीच्या अधिकारामध्ये उद्या तुमच्याकडून मागणारच आहे, पण तरीही तुम्ही उद्या याच्याकडे लक्ष घाला, इथे तुम्ही व्हिजिट करा आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी ज्यावेळेस इकडे अमरधाममध्ये लोक येतात त्यावेळेस त्यांना रस्ता नसतो, कारण की मागील दोन महिन्यापासून या ठिकाणी असं भगदाड पडलेलं आहे आणि अशा निकृष्ट दर्जाचं जर या ठिकाणी काम होत असेल तर हा कुठेतरी भ्रष्टाचार होताना आपण पाहतोय. माझी तरी धुळेकर जनतेला विनंती आहे की असा कुठे भ्रष्टाचार होत असेल तर त्या भ्रष्टाचाराला उजागर करण्याचं काम तुमचं आहे. आणि तुम्ही बघू शकता, मी काय मनगडत कुठली कहाणी या ठिकाणी बनवलेली नाही आहे. तुमच्या समोर आहे, एक ट्रॅक्टर रेती आहे, एक ट्रॅक्टर खडी आहे आणि दोनच सिमेंटच्या गोण्या आहेत, फक्त दोनच, आणि दोन मध्ये हा सगळा माल बनवलेला आहे बस. तरी मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.
वलवाडीसह प्रभाग क्रमांक एक हा मोठ्या लोकवस्तीचा भाग आहे. मात्र या भागातल्या अमरधामची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. अमरधामच्या रस्त्यामध्येच मोठा भगदाड पडल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. याबाबत स्थानिक नागरिकांसह लोकप्रतिनिधींनी देखील वेळोवेळी मनपा प्रशासनाकडे पाठपुरावा करून दुरुस्तीची मागणी केली होती. अखेर मनपा प्रशासनाने रस्ता दुरुस्तीचं काम चालू केलं आहे. मात्र या कामाला स्थानिक नागरिकांनी आक्षेप नोंदवत काम दर्जेदार नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अमरधाम दुरुस्तीसह काम दर्जेदार न झाल्यास मोठा जन आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.